धरणाजवळील सुंदर बॅकवॉटर्स लोकेशन्स आता फक्त पिकनिकसाठी नाही, तर लवकरच तिथं बार, रेस्टॉरंट्स आणि रिसॉर्ट उघडताना दिसतील. हो, महाराष्ट्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता धरण परिसरात नियंत्रित परवानगीनुसार दारू सर्व आणि सेवन करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेणार आहोत हा निर्णय नेमका काय आहे, आधी काय बंदी होती आणि आता काय बदल झालेला आहे, सगळं सोप्या भाषेत समजून घेऊयात. दोन हजार एकोणीस मध्ये जलसंपदा विभागाने एक धोरण जारी केलं होतं. त्यामध्ये धरणाच्या बॅकवॉटर परिसरात रिसॉर्ट, पर्यटन सुविधा किंवा गेस्ट हाऊस बांधण्यास परवानगी होती, पण त्यात दारूची विक्री किंवा सेवन पूर्णपणे बंद होतं. कोणत्याही रिसॉर्टमध्ये जर हे नियम मोडले तर करार रद्द करण्याची अट होती. आता काय बदल झालेला आहे? आता नवीन शासकीय निर्णय जारी करत राज्य सरकारनं हा दारूबंदीची अट काढून टाकली आहे. म्हणजेच धरण परिसरात पर्यटनासाठी तयार केलेल्या परवानधारक ठिकाणी म्हणजे दारू सर्व केली जाईल आणि कंझ्युम करता येईल. याशिवाय अशा प्रकल्पांच्या भाडेपट्टा कालावधीत एकोणपन्नास वर्षांपर्यंत वाढ देता येईल. हे ठिकाण आता फक्त पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप किंवा बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर मॉडेलवर चालवता येईल. सरकारला उद्देश फक्त दारू विक्री नव्हे, तर त्यामागे येणारे स्पष्ट कारण आहे. बॅकवॉटर भागामध्ये कायदेशीर दारू विक्री थांबवणे, पर्यटनाला चालना देणे, सरकारी वसतिगृह, गेस्ट हाऊसेस आणि वापरात नसलेली मालमत्ता पुन्हा वापरात आणणे, स्थानिक रोजगार वाढवणे आणि अर्थातच राज्य महसूल वाढवणे. आता याचे मर्यादा आणि अटी काय आहेत? हा नियम संपूर्ण राज्यात मुक्त परवानगी नाही, फक्त धरण परिसरातील पर्यटन प्रकल्प म्हणून मंजूर केलेल्या ठिकाणीच हा बदल लागू आहे. दारू परवाना देताना Excise विभागाने सर्व नियम, सुरक्षा आणि पर्यावरण मानके पाळावी लागतील. आता संभाव्य परिणाम काय आहेत? महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर, चंद्रपूर यांसारख्या धरण समृद्ध जिल्ह्यांमध्ये नवीन पर्यटन रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट्स उभे राहतील. स्थानिकांना रोजगार मिळेल आणि ग्रामीण पर्यटनाला चालना मिळेल. मात्र पर्यावरण आणि सामाजिक जबाबदारीचे प्रश्न कायम राहतील. यावर नियंत्रण ठेवणं प्रशासनासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. धरण परिसरात बार आणि रेस्टॉरंट्सला परवानगी म्हणजे महाराष्ट्रात पर्यटन आणि महसूल वाढवण्यासाठीचं आर्थिक प्रयोगशील पाऊल आहे. आता सरकारचा प्रयत्न असा आहे, कायदेशीर, सुरक्षित आणि आकर्षक पर्यटन केंद्र तयार करण्याचा आहे. तुमच्या मते हा निर्णय पर्यटन वाढवेल का काही पर्यावरणावर ताण आणेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी निर्णयांचं विश्लेषण सोप्या भाषेत ऐकायचं असेल तर ट्रेंडी गप्पाला फॉलो करा.